27 ऑगस्ट 2025 पासून गणेशोत्सव हा सण मोठ्या प्रमाणात उत्साहाने साजरा होणार आहे. shirdi शहरात खाजगी व सार्वजनिक मंडळाचे गणपती असणार असून पोलीस व जिल्हा प्रशासन यंत्रणा सतर्क झालेली आहे. गणेशोत्सव व ईद ए मिलाद 2025 शांततेत पार पाडण्याच्या दृष्टीने कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी विविध शहरात कमिटी बैठका आयोजित करण्यात आली होती. या गणेशोत्सवाची सांगता 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस अशा विविध दिवशी तसेच 10 दिवसाचे 6 सप्टेंबर 2025 रोजी गणेश मूर्ती विसर्जन ठिकाणी निश्चित करण्यात आले आहेत. shirdi शहरात रिंग रोडवर गणेश मूर्ती व सजावटीचे स्टॉल लावण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी गणेश भक्तांची प्रचंड गर्दी दिसून येत आहे. मुस्लिम बांधवांचा ईद ए मिलाद हा सण दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी साजरा होत आहे. जिल्ह्यात नमाज पठणाचा कार्यक्रम होणार असून विसर्जनाच्या मिरवणुका काढण्यात येणार आहेत. त्याकरिता पोलीस ठाण्याच्या हद्दीत स्वतंत्र बंदोबस्त लावण्यात येणार आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक रणजित यांनी दिली आहे.